आता बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून भ्रष्टाचार संबंधी. उमरगा तालुक्यातील मौजे भगतवाडी, चिरेवाडी आणि कोळेवाडी या तिन्ही गावांच्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये निधी तर आला, निधी उचलण्यातही आला, विकास कामं मात्र केवळ कागदावरच झाल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय. उमरगा तालुक्यातील मौजे भगतवाडी, चिरेवाडी, कोळेवाडी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं शासन प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की सन दोन हजार सोळा ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामपंचायत मार्फत वित्त आयोग आणि ग्राम निधी पाणी पुरवठा योजना आणि व्ही एस टी एफ या योजनेतून केलेल्या कामाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. कामे न करता उचललेल्या रकमा यामध्ये सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सत्तेचा गैरवापर करून भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप या निवेदनात केलाय. डुप्लिकेट व्हाउचर आणि बोगस एम बी तयार करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आलाय. कारवाई न झाल्यास उमरगा पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी माजी सरपंच ज्ञानेश्वर पलमपल्ले, राजकुमार करनुरे, सुभाष वाघमोडे, बालाजी करनुरे, भलभीम इर्ले, ग्रामपंचायत सदस्या गायत्री पालमपल्ले, शिवानंद पालमपल्ले, इंद्रजित गलांडे, भास्कर पालमपल्ले, इंद्रजित पालमपल्ले आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जे काही निधी उपलब्ध झाला शासनाकडून, एवढा मोठा निधी आलाय म्हणजे दोन हजार सोळापासून ते आता चोवीस पर्यंत, परंतु प्रत्यक्षात इथं कागदावर भरपूर कामं झालेली आहेत, पण कागदावर झालेली आहेत आणि प्रत्यक्षात इथं गाव लेवलला काहीच काम झालेले नाही. टी व्ही आहेत अंगणवाडीच्या तिन्ही गावातल्या, ते टी व्ही देखील तिथं बसवलेले नाहीत. आता तक्रार दिल्यानंतर आता टी व्ही आली. आता अशी खंत आहे की आम्हाला एवढं मोठं फार मोठं दुःख आहे की एवढा निधी येऊन देखील कागदावरच निधी आहे, पण प्रत्यक्षात कृती काहीच नाही तिची. आतापर्यंत आम्ही तक्रारी देऊन जवळजवळ दोन महिने झाले. पहिली तक्रार देऊन दोन महिने झालं. दोन महिन्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष वाचन करा म्हणलं, ते आम्हाला एक महिन्यानंतर वाचन करायला मिळालं. आणि नंतर दुसरं जे आम्ही सांगितलं, बाबा आम्हाला लेखी द्या, जे काही कामं झाले तुम्ही लेखी द्या म्हणलं, तर त्याला एक महिना उलटला, तरी आम्हाला अपुरा जी काही अपुरे माहिती मिळाली. हे आता सिमेंट रस्ता बघा तिथला, आता तुम्हाला दाखवतो ते सिमेंट रस्ता, त्याच्यामध्ये एक तीन महिने झालं उचलून गेला सिमेंट रस्ता. अशा प्रकारची कामं झाली. तर नऊच हे पैप पंच्याहत्तर एम एमचे नऊ पैप वापरले आणि त्याला निधी दाखवलं चौऱ्याऐंशी हजार, म्हणजे एक एक सोन्याचा पैप आहे का काय एवढा निधी तिथं वापरले. असल्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला इथं ह्या ग्रामपंचायतीमध्ये. आणि ही गाव आहे आदिवासी, मुळात मागासलेलं गाव आहे, त्याच्यामुळं ह्याला कोणच बघणार ते. आणि आम्ही वेळोवेळी तक्रार करू होता ग्रामसेवकची बदली करा म्हणून, कोणच करायला तयार नाही ग्रामसेवकची बदली. ते विस्तार अधिकारी पाठवून दिले, त्यानं काय केला तिथे आला आणि एक टीव्ही मोडकी त्या पोत्यामध्ये घातली आणि ती दाखविण्यात आलं तिथं, आणि ती टीव्ही हाय म्हणून आज तसं हे केलं. पण प्रत्यक्षात अंगणवाडीला येऊन तिथं प्रत्यक्षात भेट देऊन कुण्या तारखेला आले, किती तारखेला निधी उचलला, हे काहीच नाही तसलं. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की ही काय तर दोन दोन फुटच्या जवळ भ्रष्टाचार आहे.
आपल्या ग्रामपंचायती अंतर्गत किती गावं येतात म्हणलं?
गुरु ग्रामपंचायत भगतवाडी, कोळेवाडी, चिरीवाडी.
आपले ग्रामसेवक सध्याला कोण आहेत आणि ते नेहमी येतात का आपल्या कार्यालयाला? गावाकडे अं, लोकांशी कसा त्यांचा वर्तणूक आहे?
बुलबुले म्हणून ग्रामसेवक आहे साहेब, एवढा निच्चार माणूस आहे. आता ही शब्द आम्ही असे वापरणी पण वापरायची पाळी येऊ लागले. दोन दाखल्याला दोनशे दोनशे रुपये घेतले, विरोधी आहो तुम्ही, तुम्ही विरोधी आहो म्हणून दोनशे दोनशे रुपये सरपंचांना ह्यानं घेतले, दोनशे रुपये एक दोन दाखल्याला. साहेबाला विनंती आम्ही सांगितलो, चौगुली साहेबांना सांगितले गट विकास अधिकाऱ्याला ह्यांची ताबडतोब बदली करा म्हणून सांगितले चौगुली साहेबांना. ग्राम पातळीवर येऊन ज्या ठिकाणी अंगणवाडी दुरुस्ती झाली आहे तिथे येऊन चौकशी करा तुम्ही. ज्या ठिकाणी पाण्याची टाकी झाली आहे त्या ठिकाणी येऊन चौकशी करा. ज्या ठिकाणी पाईपलाईन झाली आहे म्हणून त्यांचं मत आहे त्या ठिकाणी चौकशी करा. ज्या ठिकाणी रोप लावलेत, वृक्ष लागवड आहे त्या ठिकाणी एखादं तर झाड दाखवा, तिथं एकही झाड.
आता ग्रामपंचायतचे सदस्य म्हणजे तीन वर्ष झालं आणि ह्यांचा भत्ता नाही. जे चालू सदस्य आहेत त्यांना भत्ता आहे. की बराचसा शासनाकडून आलेला चौदावा पंधरावा जे वित्त आयोग आहे तो वित्त आयोग कागदावर आलेला आहे आणि कामं जी झालेली आहेत फक्त कागदावर आहेत, ते कामं प्रत्यक्षात इथं नाहीत. साहेब तुम्ही चौकशी करण्यासाठी आल्यानंतर येऊन बघावं. आता टी गार्ड म्हणून छत्तीस हजार रुपये खर्च लावलेला आहे, ते टी गार्ड काय आहे आणि इथं साहेब कुणाला माहिती नाही. अंगणवाडी दुरुस्तीसाठी सत्तर सत्तर हजार रुपये रंगरंगोटी म्हणून दिलेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करावं आणि तिथं बघावं ती झालेलं आहे का. त्याच्यानंतर चार लाख ऐंशी हजार पाण्याची टाकी म्हणून कागदावर आहे, पण प्रत्यक्षात पाण्याची टाकी तिन्ही गावामध्ये कुठेही झालेली नाही. साडेचार लाख रुपये पाईपलाईन म्हणून झालेली आहे, ती पाईपलाईन ही कुठेही नाही. आणि तिच्यानंतर साहेब पूर्ण खर्च लावण्यात आलेला आहे आणि तिच्या खाल्ल्या बाजूला इतर खर्च म्हणून साडेपाच लाख रुपये लावण्यात आलेले आहे. नेमकं तो इतर खर्च म्हणजे काय आहे हा मला त्याची काहीच तिथं पावती नाही, काही नाही.
दोन हजार वीसला खरेदी झालेला टी व्ही तेरा ऑगस्टला मिळतो शाळेवर.
तेरा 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 ऑगस्ट चोवीसला. चार वर्षे टी व्ही कुठं होता की पोत्यातला सांगितला काढून आमचा अर्ज गेल्यावर टी व्ही मिळालेला आहे अंगणवाडीसाठी. आणि बरेच काम अंगणवाडीत ड्रेसाची ड्रेसही दिलेले आहेत, तीस हजार रुपये उचललेत. एकही लेकराला ड्रेस मिळालेला नाही अंगणवाडीत. बी बी एन ए वर्षाला बी बी एन एचा खर्च जवळ तीस ते चाळीस हजार रुपये, कुणालाही पिशवी मिळालेली नाही.
जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाखाची अफरातफर आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्या ग्रामसेवकाला जी ग्रामसभेमध्ये वाचन केलेलं होतं त्याची प्रत दे म्हणूनसाठी ॲट ए टाइम त्याच तारखेला पत्र दिलं. तर तिन्ही अंगणवाड्या शौचालय दुरुस्ती म्हणून साठी बजेट उचललं एक लाख सत्तेचाळीस हजार. त्या तिन्ही अंगणवाड्याची शौचालय दुरुस्ती झालेलीच नाही, झालेलीच नाही, झालेलीच नाही.
ओके.
हा रस्ता देवी मंदिराच्या पायथ्याशी सिमेंट रस्ता पण केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक तीन लाखाच्या मधला बाहेरला रस्ता आहे. हा रस्ता मार्च मध्ये करण्यात आलेला आहे, मार्च फेब्रुवारीमध्ये. आज चार महिन्याच्या आतच ह्या रस्त्याची जर अवस्था पाहिली तर हातानंच म्हणण्यापेक्षा जाते कुत्र्याच्या नकानं सुद्धा रस्ता निघून जातो.
बघा साहेब, इथं हे आपसा आहे आणि कम्प्लिटली चार ते पाच वर्ष झाले आपसा बंद आहे. आपशाची दुरुस्ती झालेली नाही आणि इथं देवी मंदिरासाठी काही भाविक भक्त येतात गावातले. आमच्या सम पूर्ण समाजाला इथलं पाण्याचा भरपूर गरज आहे. लाईट गेल्या टायमाला इथलंच पाणी आम्ही वापरतो, पण आपसा बंद असल्यामुळे आमचे थोडे तकलीफ या ठिकाणी होते आणि पाणी आपसाचं मिळत नाही. आणि आपसा दुरुस्तीसाठी त्रेचाळीस हजार रुपये उचललेले दावलेले आहेत, पण आपसा दुरुस्त झालेला नाही कंप्लीट.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.